सर्वधर्मीय बांधवांसाठी एक आगळावेगळं आणि समज वाढवणारं कार्यक्रम, मस्जिद परिचय कार्यक्रम, जेथे मिळणार आहे अजान म्हणजे काय, मस्जिदचं महत्त्व काय आणि नमाज प्रार्थना नेमकी कशी केली जाते. हा कार्यक्रम आहे सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देणारा, तेही आपल्या मातृभाषेत, मराठीत. या कार्यक्रमाचं आयोजन सर्व मुस्लिम समाज, संगमनेर तर्फे करण्यात आलं आहे. रविवार 20 जुलै 2025 सकाळी 11 ते सायंकाळी 5, मस्जिद ए बैतुस्सलाम, आपना नगर, पानसरे, कुरणरोड, संगमनेर. मार्गदर्शन करणार माननीय डॉक्टर रफिक सय्यद, अध्यक्ष, फुले आंबेडकर विचार मंच आणि माननीय आमिन सर, मस्जिद परिचय समन्वयक, अकोला. सर्वधर्मीय बांधवांना विनम्र निमंत्रण. एकतेच्या धाग्याला बळ देण्यासाठी कृपया उपस्थित रहा. संपर्क 9922651545, 9637475747, 9881800903. Dez News Marathi तर्फे मी प्रतिनिधी अन्सार सय्यद स्टार. आपण बघत रहा खरी बातमी, खरी माहिती, फक्त Dez News मराठीवर.
सर्वधर्मीय बांधवांसाठी एक आगळावेगळं आणि समज वाढवणारं कार्यक्रम, मस्जिद परिचय कार्यक्रम, जेथे मिळणार आहे अजान म्हणजे काय, मस्जिदचं महत्त्व काय आणि नमाज प्रार्थना नेमकी कशी केली जाते. हा कार्यक्रम आहे सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देणारा, तेही आपल्या मातृभाषेत, मराठीत. या कार्यक्रमाचं आयोजन सर्व मुस्लिम समाज, संगमनेर तर्फे करण्यात आलं आहे. रविवार 20 जुलै 2025 सकाळी 11 ते सायंकाळी 5, मस्जिद ए बैतुस्सलाम, आपनानगर, पानसरे, कुरणरोड, संगमनेर. मार्गदर्शन करणार माननीय डॉक्टर रफिक सय्यद, अध्यक्ष, फुले आंबेडकर विचार मंच आणि माननीय आमिन सर, मस्जिद परिचय समन्वयक, अकोला. सर्वधर्मीय बांधवांना विनम्र निमंत्रण. एकतेच्या धाग्याला बळ देण्यासाठी कृपया उपस्थित रहा. संपर्क 9922651545, 9637475747, 9881800903. Dez News मराठीतर्फे मी प्रतिनिधी अन्सार सय्यद स्टार. आपण बघत रहा खरी बातमी, खरी माहिती, फक्त Dez News मराठीवर.